आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आपण दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. या कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या मानधनात वाढ, आजचा जी आर निर्गमित. दुसरी अपडेट पाहूया. दुसरी अपडेट आहे महाराष्ट्र शासनाचा मोठा निर्णय, अनुकंपा भरतीबाबत नवीन मार्गदर्शक सूचना जारी. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. या कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या मानधनात वाढ, जी आर निर्गमित. महाराष्ट्र शासनाने कंत्राटी तत्वावर चौकशी अधिकाऱ्यांच्या मानधन व भत्त्यांच्या दरात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच विभागीय चौकशी प्रकरण सादर करता अधिकारी म्हणून काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना देखील मानधन मंजूर करण्यात आले आहे. सामान्य प्रशासन विभागाचा हा शासन निर्णय एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. शासन निर्णयानुसार गट अ ब, गट क ड, गटनिहाय चौकशी अधिकाऱ्यांना देय असणाऱ्या मानधनात लक्षणीय वाढ करण्यात आली आहे. तसेच चौकशी अधिकारी स्वतः नियुक्त करीत असलेल्या लिपिक, टंकलेखक यांनाही भत्ता देण्यात येणार आहे. संयुक्त एकत्रित चौकशी प्रकरणात वरिष्ठतम अपचारी ज्या गटांचा असेल त्यानुसार मानधन आणि भत्त्याची गणना करण्यात येणार आहे. याशिवाय एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून नियुक्त होणाऱ्या सादरकर्ता अधिकाऱ्याला चौकशी प्रकरणासाठी त्याच्या एका महिन्याच्या मूळ वेतनाच्या दहा टक्के इतके मानधन एकदाच अदा करण्यात येईल. हे मानधन चौकशी पूर्ण झाल्यानंतर आणि अहवाल सादर केल्यानंतर देण्यात येणार आहे. एकूण देय रक्कम मानधन, प्रवास आणि टंकलेखन भत्ता मिळ मिळून गट अ साठी पन्नास हजार रुपये, गट ब साठी चाळीस हजार आणि गट ड क ड साठी वीस हजार रुपये अशी एकूण रक्कम निश्चित करण्यात आली आहे. प्रवासाचा खर्च व सर्व शहरासाठी आणि प्रत्येक प्रकरणासाठी गट अ ब आणि गट क ड अधिकाऱ्यांना अनुक्रमे पाच हजार, चार हजार आणि दोन हजार रुपये प्रवास भत्ता मिळेल. टंकलेखन भत्ता चौकशी अधिकाऱ्यांनी नेमलेल्या टंकलेखकासाठी गट अ अधिकाऱ्याला पंधरा हजार रुपये, गट ब बला अकरा हजार, गट क ड ला तीन हजार रुपये भत्ता मिळेल. कमाल मर्यादा कोणत्याही एका प्रकरणासाठी देय असणाऱ्या एकूण मानधनाची कमाल मर्यादा गट अ साठी पंच्याहत्तर हजार रुपये, ब साठी साठ हजार रुपये आणि क ड साठी पस्तीस हजार रुपये असेल. सर्व मंत्रालयीन विभागांनी हा निर्णय त्यांच्या अधिपत्याखालील विभाग प्रमुख व कार्यालय प्रमुखाच्या निदर्शनास आणावा असे निर्देश शासनाने दिले आहेत. हा शासन निर्णय वित्त विभागाच्या सहमतीनंतर करण्यात आला असून तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असो. महत्त्वाचे मुद्दे: चौकशी अधिकाऱ्याचे मानधन व भत्त्याचे दर वाढवले, टंकलेखन लिपिक भत्ता मंजूर. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून निर्णयाची अंमलबजावणी. सादरकर्ता अधिकाऱ्याला एकदाच मूळ वेतनाच्या दहा टक्के मानधन आपल्या हवे असल्यास हा शासन निर्णय पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस निर्गमित झालेला आहे. खालील तक्त्याप्रमाणे मिळणार निधी.
आपण दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाचा मोठा निर्णय, अनुकंपा भरतीबाबत नवीन मार्गदर्शक सूचना जारी. महाराष्ट्र सरकारने अनुकंपा भरती धोरणाबद्दलच्या अडचणी दूर करण्यासाठी नवीन मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या आहेत. यामुळे भरती प्रक्रिया अधिक सोपी आणि पारदर्शक होणार आहे. अनुकंपा भरतीबाबत नवीन धोरण आता भरती प्रक्रिया होणार सोपी. राज्यातील अनुकंपा भरती प्रक्रिया अधिक सुलभ आणि स्पष्ट करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सामान्य प्रशासन विभागाने बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक जारी केले असून यामध्ये अनुकंपा नियुक्ती संदर्भात विविध कार्यालयांना येणाऱ्या अडचणीवर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले आहे. या नव्या सूचनामुळे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना मोठा दिलासा मिळणार आहे. हे परिपत्रक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या सुधारित अनुकंपा भरती धोरणावर आधारित आहे. या नवीन मार्गदर्शक सूचनामध्ये अनेक महत्त्वाच्या मुद्द्यावर स्पष्टी स्पष्टीकरण देण्यात आले आहे, जेणेकरून भरती प्रक्रियेत कोणताही गोंधळ होणार नाही. काय आहे प्रमुख बदल? प्रवर्गनिहाय माहिती. आता अनुकंपा नियुक्तीसाठी रिक्त पदाची माहिती मागवताना ती प्रवर्गनिहाय मागवली जाईल आणि यामुळे मागासवर्गीय उमेदवारांना त्यांच्या आरक्षित पदावर नियुक्ती देणे सोपे होईल. गट ड पदासाठी विशेष तरतूद. ज्या कार्यालयांचा आकृतीबंध कार्ड अजून मंजूर झालेला नाही, अशा ठिकाणी गट ड मधील सरळ सेवा कोट्यातील वीस टक्के पदाची मर्यादा शिथिल करण्यात आली आहे. यामुळे गट ड मधील अनेक प्रतीक्षाधारक उमेदवारांना नियुक्ती मिळण्याची शक्यता वाढली आहे. पुनरुज्जीवित पदाची बिंदू नामावली नाही. अनुकंपा भरतीसाठी पुनरुज्जीवित करण्यात आलेल्या गट ड पदासाठी आता स्वतंत्र बिंदू नामावली रोस्टर प्रमाणित करण्याची गरज आहे. त्यामुळे प्रशासकीय काम सोपे होईल. प्रतीक्षा सूचीत नियम करणाऱ्यांचा मृत्यू झाला किंवा त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रतीक्षा सूचीत उमेदवारांना नाव समाविष्ट करणे आवश्यक असेल तर जरी उमेदवार दुसऱ्या जिल्ह्यात राहायला गेला असेल तरी. पोलीस दलासाठी नियम कायम. पोलीस दलातील गट क पोलीस शिपाई आणि गट ड पदावरील अनुकंपा भ भरती स संदर्भात गृह विभागाच्या तेवीस फेब्रुवारी दोन हजार चारच्या शासन निर्णयातील तरतुदीमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. ह्या परिपत्रकात अनुकंपा नियुक्तीसाठी रिक्त पदाची गणना करताना एक सप्टेंबर ते एकतीस ऑगस्ट ह्या कालावधीत विचारात घ्यावा असेही स्पष्ट केले आहे. जी आर पाहूया. अनुकंपा नियुक्ती सुधारित मार्गदर्शन आणि सूचना बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण याबाबत पूर्ण माहिती बघितलेली आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. लेटेस्ट नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.